श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बक्कळ पैसा मिळणार. ग्रहांच्या राशी परिवर्तनामुळे सप्टेंबर महिना या 3 राशींसाठी ठरणार लकी. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक महिन्यात काही ग्रहांचे राशी परिवर्तन होते. त्याचा शुभ किंवा अशुभ प्रभाव 12 राशींपैकी काही राशीच्या व्यक्तींवर पाहायला मिळतो. बऱ्याचदा एकापेक्षा जास्त ग्रह एकाच राशीत एकत्र उपस्थित असतात, ज्यामुळे त्या राशीत शुभ योग निर्माण होतात. सप्टेंबर महिन्यातही काही ग्रहांचे राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन देखील होणार आहे. पंचांगानुसार सध्या शनी आपल्या मूळ त्रिकोण कुंभ राशीत विराजमान असून तो 4 सप्टेंबर रोजी बुध ग्रह सिंह राशीत प्रवेश करणार आहे. बुध 23 सप्टेंबर रोजी कन्या राशीत प्रवेश करेल. तसेच ग्रहांचा राजा सूर्य 16 सप्टेंबर रोजी कन्या राशीत प्रवेश करेल. तसेच कन्या राशीत 25 ऑगस्टपासून शुक्र ग्रह देखील विराजमान असून 2023पासून केतू ग्रह देखील कन्या राशीत उपस्थित आहे. त्यामुळे कन्या राशीत काही काळ हे चारही ग्रह एकत्र आल्याने चतुर्ग्रही योग निर्माण होईल, ज्याच्या प्रभावाने काही राशीच्या व्यक्तींना त्याचे लाभदायक परिणाम पाहायला मिळतील. तसेच 13 सप्टेंबर रोजी सूर्य उत्तरा फाल्गुनी नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे. ग्रहांचे नक्षत्र परिवर्तन आणि राशी परिवर्तन 3 राशींच्या व्यक्तींसाठी लाभदायी सिद्ध होईल. चला बघूया कोणत्या आहेत त्या 3 भाग्यशाली राशी. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल.
नंबर 1, मकर राशी. सप्टेंबर महिन्यातील राशी परिवर्तन खूप सकारात्मक बदल घडवून आणणारे असेल. या काळात अनेक चांगले बदल तुमच्या आयुष्यात होतील. तुमच्यावर सूर्याचा प्रभाव अधिक असेल, त्यामुळे मान सन्मानात वाढ होईल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. बेरोजगारांना नोकरीचे योग आहेत. नोकरीत वरिष्ठांच्या सहकार्यामुळे बढती मिळेल. स्वतःला सिद्ध कराल. आपल्या कार्यक्षेत्रात हाती घेतलेल्या कामात यश मिळेल. वाहन, घर खरेदी विक्रीच्या व्यवहारात फायदा होईल. कुटुंबात वरिष्ठ सदस्यांकडून स्नेह प्राप्त होईल. व्यापार, उद्योग तेजीत राहतील. खाजगी व व्यापारी नोकरीत भरभराट होईल. सार्वजनिक कामात आपल्या नावलौकिक वाढेल. तरुण तरुणीचे विवाहाचे योग आहेत. विद्याभ्यासात प्रगती कराल. कलाक्षेत्रातील व्यक्तींना लाभ होईल. कार्यप्रणाली व कल्पनाशक्ती यात सुधारणा होईल. सप्ताहाच्या उत्तरार्ध कौटुंबिक सौख्य व जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. अडकलेले पैसा परत मिळतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. या महिन्यात शनीची देखील तुमच्यावर शुभ दृष्टी असेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. आनंदी वार्ता कळतील. मकर राशीच्या व्यक्तींनाही बुध आणि शुक्राची युती खूप शुभ परिणाम देईल. या काळात अनेकदा आनंदी वार्ता कानी पडतील. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभ कार्य होतील. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचे कौतुक होईल. समाजात लोकप्रियता वाढेल. अडकलेली कामे पूर्णत्वास येतील. आरोग्य तक्रारी बंद होतील. परदेशात जाण्याचे योग आहेत.
मानसिक तणावातून मुक्त व्हाल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. व्यवसायात तुम्हाला काही परदेशी करार मिळू शकतात, त्यामुळे व्यवसायात एक नवी आणि चांगली सुरुवात होऊ शकते. तसेच आर्थिक स्थिती सुधारण्यासही मदत होईल. तुमचे तुमच्या जीवनसाथीबरोबर सुरू असलेले मतभेद, वादविवाद संपून नव्याने आयुष्याला सुरुवात कराल. दोघांच्या आयुष्यातील अनेक अडचणी हळूहळू दूर होऊ शकतात. राहूच्या शुभ प्रभावामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकते. या राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळेल. यांना अडकलेला पैसा परत मिळू शकतो. तसेच अध्यात्माकडे हे लोक वळतील. या लोकांची समाजात प्रतिष्ठा वाढेल. हे लोक कुटुंबाबरोबर धार्मिक स्थळी जाऊ शकतात. नशिबाची साथ मिळाल्यामुळे या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. हे लोक या दरम्यान मोठा निर्णय घेऊ शकतात. त्यांना आईवडिलांचे सहकार्य लाभेल. नंबर 2, कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींना सप्टेंबर महिन्यातील ग्रहांचे राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन खूप लाभदायी ठरेल. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. ग्रहांच्या शुभ स्थितीमुळे कुटुंबातील वाद विवाद मिटतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. या काळात भाग्याची चांगली साथ मिळेल. वडिलोपार्जित संपत्तीचा फायदा होईल. नव्या नोकरीची ऑफर मिळेल. तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. प्रगती करण्याची संधी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. बँक बॅलन्स वाढेल. या काळात तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात मानसिक यश मिळेल आणि अचानक पैसे मिळून अनेक योजना पूर्ण होतील. तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ होईल. तसेच तुम्हाला भौतिक सुखाची प्राप्ती होईल आणि करिअरमध्ये अचानक चांगली प्रगती होईल आणि तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल.
तसेच देश विदेशामध्ये यात्रा करू शकता. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखाद्या परीक्षेत यश मिळू शकते. रखडलेल्या योजना पुन्हा सुरू होऊ शकतात. या काळात नवीन नोकरीची ऑफर किंवा पदोन्नती तुम्हाला आनंद देऊ शकते. तुम्हाला तुमच्या मेहनतीचं पूर्ण फळ आता मिळण्याची शक्यता आहे. कमाईचे नवीन स्रोत तुम्हाला गवसणार आहे. तुम्हाला अनपेक्षित पैसा मिळू शकतो. तुमची परदेशात नोकरी करण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. तुमच्या भौतिक सुखात वाढ होण्याची शक्यता आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला भरपूर संपत्ती मिळू शकते. या काळात तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा अधिक सुधारू शकते. खर्चही वाढू शकतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या बजेटकडे लक्ष ठेवा. या काळात नवीन सुरुवात शुभ राहील, म्हणजे एखादा नवा व्यवसाय सुरू करण्यासाठी हा शुभ काळ असेल. तुमच्या वैवाहिक जीवनातही गोडी निर्माण होईल. कुटुंबासह तुम्ही चांगला वेळ घालवू शकाल. या राशीच्या लोकांचा मित्राबरोबर चांगला वेळ जाईल. तुम्हाला कामाच्या संदर्भात खूप प्रवास करावा लागू शकतो, पण भविष्यात तुम्हाला याचा भरपूर फायदा होऊ शकतो. परदेशात काम करण्याची इच्छा असल्यास संधी मिळू शकते. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकाल. नवीन व्यवसायातही तुम्हाला भरपूर नफा मिळू शकतो. तुमचे संबंध चांगले राहतील. आरोग्यही चांगले राहील. धार्मिक आध्यात्मिक सौख्य लाभेल. सत्पुरुषांच्या सेवेतून सत्मार्गाने उत्तम धन मिळेल. सार्वजनिक कामात भाग घ्याल. कौटुंबिक पातळीवर पत्नीकडून व संततीकडून उत्तम सुख मिळेल. लेखनकार्य व ग्रंथ प्रकाशनात लाभ होईल. नातेवाईकाकडून आर्थिक मदत मिळेल. घरात धार्मिक कार्य घडतील. मित्रमैत्रिणींकडून लाभ होतील. प्रवासातून धनप्राप्ती होईल. स्पर्धा परीक्षेत यश लाभेल. विद्यार्थ्यांची विद्याभ्यासात प्रगती होईल. नोकरीत बदलीचे योग आहेत. नवीन व्यापार प्रारंभ करण्यासाठी शुभ आठवडा आहे.
व्यापारात उत्तम धनप्राप्ती होईल. राजकीय सामाजिक क्षेत्रातील मंडळींचा गौरव वाढेल. आपल्या स्वभावातील आळशी वृत्ती टाळावी. नंबर 3, मीन राशी. मीन राशीच्या व्यक्तींनाही सप्टेंबर महिन्यातील राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन अत्यंत शुभ फळ देणारे ठरेल. या काळात तुम्हाला हवं ते मिळवाल. तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. सरकारी कामात येणारे अडथळे दूर होतील. भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. मानसिक तणाव दूर होण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांना चांगली संधी प्राप्त होईल. गरज ओळखून पैसे खर्च करा. घरी पाहुणे येतील. विद्यार्थी वर्गाला अपेक्षित यश मिळेल. उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. कार्यक्षेत्रात विशेष ध्येय साध्य होईल. सप्ताह ग्रहणयोगात भावंडात काही समस्या निर्माण होतील. भावंडात तीव्र चिंता वाढेल. वेडे धाडस टाळा. धाडसी निर्णय अंगलट येऊ शकतात. नास्तिकता वाढीस लागेल. अनाठाई खर्च होईल. कामात रिस्क घेऊ नका. मित्रमैत्रिणींची जपून निवड करावी. नातेवाईकांशी पटणार नाही. व्यापारात कमी खर्च अधिक होईल. आनंदावर विरजण पडण्यासारख्या घटना घडतील. मनात एक प्रकारची खिन्नता राहणार आहे. प्रयत्नांची आणि कष्टाची पराकाष्ठा करावी लागेल. कुटुंबातील सदस्याच्या आजारपणाने त्रासून जाल. खर्च वाढणार आहे. खर्चाने मन व्यथित होईल. मानसिकदृष्ट्या त्रासाचा सप्ताह आहे. मनात चिडचिडेपणा वाढणार आहे. प्रवास करताना काळजी घेणे आवश्यक आहे. शक्यतो प्रवासाचं टाळा. जर शक्य नसेल तर योग्य ती काळजी घ्या. सप्ताहाच्या उत्तरार्ध व्यापारात नवीन योजनेवर विचार कराल. घरासंबंधी समस्या सुटतील. मुलांच्या प्रगतीमुळे प्रसन्न वातावरण राहणार आहे. मागील कामात विशेष यश मिळेल. मनोधैर्य वाढेल.
वैवाहिक जीवन व कुटुंबातील स्थिती चांगली राहील. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.